तांत्रिक कारणास्तव रेशन दुकानावर पॉस मशीन बंद पडल्यास रेशन दुकानदार यांना नागरिकांनी सहकार्य करावे, जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांचे आवाहन. अन्न व नागरी पुरवठा विभागातील आधार बेस सार्वजनिक वितरण व्यवस्था व रेशन कार्ड व्यवस्थापन प्रणालीचे क्लाउड हस्तांतरणाची कार्यवाही सुरू असल्याने सदर प्रणालीवर कामकाज करताना तांत्रिक अडचणी उद्भवण्याची शक्यता असल्याबाबत सर्व रेशन दुकानदार यांना यापूर्वीच अवगत करण्यात आलेले आहे. त्यानुसार ते लाभार्थी यांना सदर बाब अवगत करून अडचण निराकरण करण्याचे काम करत आहेत. अन्न व नागरी पुरवठा विभागातील प्रणाली हस्तांतरणामध्ये कार्यरत असलेले NIC Bhubaneswar, Delhi, Hyderabad व महाराष्ट्र राज्य खाजगी क्लाउड सेवा पुरवठादार या सर्वांसोबत समन्वय करून शासन स्तरावरून युद्धपातळीवर ही पॉस मशीन बंद पडण्याची समस्या सोडविण्याचे काम सुरू आहे. या दरम्यानच्या कालावधीमध्ये आधार प्रणालीमुळे सर्व देशभरात बायोमेट्रिक पडताळणी करताना समस्या येत आहेत. थोड्या काळासाठी ई पॉस मशीन बंद झाल्यास याबाबत लाभार्थी नागरिकांनी संयम ठेवून रेशन दुकानदार यांना सहकार्य करावे, असे आवाहन नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांनी केले आहे.